हे बघा, एकदम खोडाळाही नाही, काही नाही, एकदम सेटिंग व्यवस्थित झालेली आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता, खोडाळाईसुद्धा नाही वांग्यांना. हे बघा, 150 ते 200 झाडं असेल तर आपले 15-20 किलो वांगे निघत्या. आपण घरामध्ये भाजीपाल्यासाठी लायले, इकडं मिरच्या पण लायले. हे बघा, तुम्ही पाहू शकता, या उन्हाळ्यात मिरच्या लायले, वांगे पण उन्हाळ्यात लायले. खोडा उपटायची काही गरज नाही. आपण हे खतं सोडून, विद्राव्य खतं ड्रिपमधून सोडून, हे बा एकदम भारी आलेले, पाहू शकता तुम्ही. जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. हे बघा, पाहू शकता तुम्ही. हे बघा, मी उभा आहे. हे बघा, हे बघा, एकदम व्यवस्थित, खोडा उपटायची काही गरज नाही. हे बघा, वांगे आलेले. हे बघा, काहीच गरज नाही खोडा उपटायची. खोडव्याला आपण खत जर लावलं तर हे बघा, झाडं पाहू शकता तुम्ही. एकदम भरपूर. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.